नमस्कार, घरगुती भोजन या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. चला आज आपण आप्पेपात्रामध्ये मुरमुरे टाकून अतिशय भन्नाट आणि पौष्टिक अशी रेसिपी बनवणार आहोत. चला मग आपल्याला याचं काय बनवायचं आहे ते पाहण्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता अगदी शेवटपर्यंत पहा. वेळ न घालवता आपण लगेचच आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम पहा, इथे आपल्याला एक वाटी मुरमुरे घ्यायचे आहेत. बऱ्याच वेळा काय होतं ना की आपल्याकडे थोडेफार मुरमुरे शिल्लक राहतातच किंवा मग ते नरमसुद्धा पडतात. अशा वेळेस तुम्ही नरम पडलेले मुरमुरेसुद्धा या ठिकाणी वापरू शकता आणि त्यापासून ही पौष्टिक अशी रेसिपी नक्कीच बनवू शकता. चला मग आता काय करूया, आपण एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे. यामध्ये आपल्याला मुरमुरे टाकायचे आहेत. सोबतच आता आपल्याला यामध्ये टाकायचं आहे एक वाटी रवा. तर या ठिकाणी मी बारीक रवा घेतलेला आहे. हवं तर तुम्ही लहान किंवा मोठा कोणताही रवा वापरू शकता. आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचे आहे आणि सोबतच दोन चमचे दही घालायचं आहे. दही नसेल तर तुम्ही या ठिकाणी लिंबाचा रस वापरला ना तरीसुद्धा चालेल. आता यामध्ये अर्धा ग्लास आपल्याला पाणी टाकायचं आणि मिक्सरचं झाकण लावून हे मिक्सरला फिरवून घेऊया. पहा, या ठिकाणी आपण हे मिक्सरला अगदी व्यवस्थित असं फिरवून घेतलेलं आहे. बघू शकता या स्वरूपाचं आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे. लगेचच आता आपण याला एका मिक्सिंग बाउलमध्ये काढून घेऊयात. पाहू शकता आपलं या स्वरूपाचं इथं मिश्रण तयार झालेलं आहे. मिश्रणाची कन्सिस्टन्सी जास्त पातळ नको किंवा जास्त घट्टही नसो, या मध्यम स्वरूपाची आपल्याला ठेवायची आहे. बघा मस्त असं इथे आपलं हे मध्यम स्वरूपाचं मिश्रण तयार झालेलं आहे. लगेचच आता आपण यावरती झाकण ठेवून एक दहा मिनिटाकरता याला रेस्ट करण्यासाठी ठेवून देऊयात. दहा मिनिटानंतर पहा यावरती झाकण काढूया आणि व्यवस्थित असं मिक्स करून पाहूया. पहा आपलं हे पीठ होतं ना ते अगदी मस्त व्यवस्थित असं भिजलेलं आहे. याची कन्सिस्टन्सी पाहू शकता, या स्वरूपाची ठेवायची आहे, यापेक्षा जास्त पातळ नको. आता लगेच आपल्याला यामध्ये टाकायचे आहेत कढीपत्त्याची चिरलेली पानं, बारीक चिरलेली हिरवी मिरची, बारीक चिरलेला कांदा आणि टोमॅटो. तुम्ही तुमच्या आवडीनुसार यामध्ये कोणत्याही भाज्या घालू शकता, जसे की गाजर असेल, बीट असेल, कोबी असेल, सिमला मिरची असेल किंवा तुमची मुलं ज्या भाज्या खात नाहीत त्या भाज्यासुद्धा तुम्ही यामध्ये टाकू शकता. भाज्या टाकायच्या, छान मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये चिमूटभर आपल्याला खायचा सोडा टाकायचा, त्यावरती थोडंसं पाणी टाकायचं आणि व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. पहा सोडा टाकल्यानंतर आपलं हे जे पीठ आहे ना ते अगदी मस्त व्यवस्थित असं फुललेलं आहे. छान असं इथे आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे. यानंतर लगेचच गॅसवरती आपले पॅन गरम करायला ठेवायचा आहे. पॅन गरम झाला की त्याच्या सर्व साच्यांमध्ये आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे. तेलाऐवजी तुम्ही इथे तूप किंवा बटरसुद्धा वापरू शकता बरं का. आता पहा सर्व साच्यांमध्ये तेल टाकून झालं ना की त्यानंतर आपलं तयार झालेलं मिश्रण हे सर्व साच्यांमध्ये भरून घ्यायचं आहे. मिश्रण भरते वेळीच कडेने भरायला सुरुवात करायची आहे आणि सर्वात शेवटी मध्यभागी भरायचे आहे.
तर मंडळी, तुम्हाला एक निवेदन आहे की तुम्ही आपला हा व्हिडिओ कोणत्या शहरातून किंवा मग कोणत्या गावातून पाहत आहात ते मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. सोबतच तुम्ही जर आपल्या घरगुती भोजन या अस्सल मराठमोळ्या चॅनलवर नवीन आला असेल, चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर पटकन सबस्क्राईब करा आणि त्यापुढील बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजेच आपल्या येणाऱ्या नवनवीन भन्नाट आणि युनिक अशा रेसिपीचे अपडेट सर्वप्रथम तुम्हाला मिळतील. पहा, आता आपण या सर्व साच्यांमध्ये हे मिश्रण भरून घेतलेलं आहे. मिश्रण भरलं की आता काय करायचं, आपल्याला गॅसची फ्लेम मध्यम ठेवायची आहे आणि यावरती झाकण ठेवून द्यायचं आहे. एक चार ते पाच मिनटं मध्यम गॅसवरती हे आप्पे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. पहा, एक चार मिनिटानंतर आपण यावरचं झाकण काढूयात. पाहू शकता आप्पे किती छान टम्म असे फुगून वरती आलेले आहेत. छान असे आपले आप्पे फुगलेले आहेत. आता वरच्या बाजूने थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे आणि हे आप्पे आपण पलटवून घेऊया. पहा, खालच्या बाजूने आप्पे अगदी मस्त असे भाजलेले आहेत आणि जाळीदार सुद्धा झालेले आहेत. पहा, तुम्हाला इथे व्हिडिओमध्ये दिसतच असेल की यावरती किती छान अशी जाळीसुद्धा पडलेली आहे. यावरूनच समजतंय की आपले हे आप्पे छान मऊ लुसलुशीत आणि स्पंजी तयार झालेले आहेत. सर्व आप्पे आपण आता पलटवून घेऊया. काय होतं ना, बऱ्याच वेळा आपल्याला तोच तोच उपमा, पोहे, शिरा खाऊन कंटाळा येतो. अशा वेळेस तुम्ही हा पौष्टिक असा नाश्ता एकदा नक्कीच बनवून पहा. लहान मुलांना तुम्ही हे आप्पे टिफिनसाठी देऊ शकता किंवा अधेमध्ये त्यांनी काही खायला मागितलं तर अशा वेळेस तुम्ही हा नाश्ता कोणतीही पूर्वतयारी न करता अगदी झटपट असा बनवून देऊ शकता. चवीला सुद्धा अगदी अप्रतिम असा हा नाश्ता लागतो. एकदा का तुम्ही लहान मुलांना हा नाश्ता बनवून द्याल ना, ते दरवेळी तुम्हाला हाच नाश्ता मागतील. इतका पौष्टिक आणि मस्त असा हा नाश्ता आहे. पहा, सर्व आप्पे आपण पलटवून घेतले होते आणि याची दुसरी बाजूसुद्धा छान अशी भाजून घेतलेली आहे. दोन्ही बाजूनी आपले हे आप्पे अगदी मस्त असे भाजून तयार झालेले आहेत. पहा, हे आप्पे दिसायला सुद्धा अगदी सुंदर दिसतात आणि चवीला सुद्धा त्यापेक्षा अगदी अप्रतिम असे लागतात. आप्पे सुद्धा अगदी झटपट असे तयार होतात. मुरमुऱ्यांपासून हा नाश्ता तुम्ही एकदा नक्कीच बनवून पहा. खूप पौष्टिक असा हा नाश्ता आहे. कमीत कमी तेलामध्ये तयार होणारा आहे आणि पोटभरीचा सुद्धा आहे. पहा, सर्व आप्पे आपण दोन्ही बाजूनी अगदी व्यवस्थित असे भाजून घेतलेले आहेत. बघू शकता आपले आप्पे आहेत ना किती छान मस्त मऊ लुसलुशीत आणि स्पंजी झालेले आहेत आणि अगदी छान गुबगुबीत असे सुद्धा फुगलेले आहेत. आता आपण हे सर्व आप्पे या पॅनमधून काढून घेऊयात. आपल्या चॅनलवरती मी अशाच भन्नाट युनिक रेसिपीज अपलोड केलेल्या आहेत, त्यासुद्धा एकदा नक्कीच चेक करा. मला खात्री आहे तुम्हालासुद्धा त्या रेसिपीज आवडल्याशिवाय राहणारच नाहीत, त्यामुळे एकदा नक्कीच चेकआउट करा. आणि आपलं घरगुती भोजनचं इंस्टाग्रामचं सुद्धा पेज आहे, त्याची लिंक बघा आपल्या बायोमध्ये आहे. इंस्टाग्राम पेजलासुद्धा नक्कीच फॉलो करा, जेणेकरून तिथेसुद्धा तुम्हाला आपल्या रेसिपीचे अपडेट्स पाहायला मिळतील. पहा, आता आपण हे सर्व आप्पे या आप्पे पॅनमधून काढून घेतलेले आहेत.
मस्त असे इथे आपले मुरमुऱ्याचे हे पौष्टिक आप्पे तयार झालेले आहेत. पहा किती मस्त याला रंग आलेला आहे, यावरती किती छान जाळीसुद्धा आलेली आहे आणि किती मऊ लुसलुशीत आणि स्पॉन्जसुद्धा झालेले आहेत. पहा आता हे आप्पे मी तुम्हाला तोडूनसुद्धा दाखवते. पाहू शकता किती मस्त आतमधून अगदी जाळीदार असे हे आप्पे झालेले आहेत. अगदी आतमध्येपर्यंत व्यवस्थित असे शिजलेले आहेत. मस्त हे गरमागरम आप्पे तुम्ही असेच खाऊ शकता किंवा टोमॅटो सॉससोबत खाऊ शकता किंवा तुमच्या आवडीच्या कोणत्याही चटणीसोबत खाऊ शकता. अगदी चवीला भन्नाट लागतात. चला मग मंडळी, तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. जिथे कमेंट कराल त्याच्या बाजूला हाईपचं ऑप्शन आहे, त्यावरती क्लिक करून हाईपचे पॉईंट्स नक्की द्या. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्कीच करा आणि तुम्हीसुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करून पहा. चला मग मंडळी, भेटूया अशाच पुढच्या एका नवीन भन्नाट युनिक रेसिपीमध्ये. तोपर्यंत खात रहा, मस्त रहा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हेल्दी रहा. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. चलो बाय बाय.